बीड जिल्ह्यात सहा नगर परिषदेच्या निवडणुका पार पडत आहेत. उद्या यासाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. तत्पूर्वीच बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी जिल्ह्यातील सहा नगर परिषदेच्या बूथ केंद्राची पाहणी करून अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. शहरातील तसेच जिल्ह्यातील सेन्सिटिव्ह असलेल्या बूथ केंद्रावर देखील CCTV कॅमेरे तथा पोलीस फौजफाटा मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला असल्याचे जिल्हाधिकारी यांनी सांगितले आहे. नेमकं काय म्हणाले आहेत जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, पाहूया.
आज बूथ केंद्राची तुम्ही पाहणी केली.
आज बीड जिल्ह्यामध्ये सहा नगरपरिषदमध्ये उद्या वोटिंग होणार आहे. उद्या सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 या वोटिंग टायमिंग असणार आहे. मला सर्व बीडकरांनो, मला सर्व सहा नगर परिषदच्या वोटर्स असतील, सर्वांना माझं आव्हान आहे की उद्या तुम्ही येऊन या लोकशाहीच्या त्योहारमध्ये तुम्ही सहभाग झाला पाहिजे. त्यासोबत आम्ही पोलिंग पर्सनल आणि पोलिंग ऑफिसर्सचा पूर्ण प्रशिक्षण आम्ही केलेलं आहे. आज आम्ही सर्व इलेक्शन मटेरियल आणि साहित्य वाटपसुद्धा केलेलं आहे. त्यासोबत आम्ही वोटर्सच्या अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज, म्हणजे ड्रिंकिंग वॉटर, पिण्याचं पाणी असेल, बसण्याचा चेअर वगैरे असेल, शौचालय असेल, याच्यासुद्धा आम्ही खात्री करण्यासाठी सर्व ROsला आणि मतदानच्या ऑफिसर्स, प्रिसाइडिंग ऑफिसर्सला सांगितलेलं आहे. त्यासोबत आम्ही सर्व संवेदनशील पोलिंग स्टेशनमध्ये आम्ही वेबकास्टिंगच्या प्रक्रिया करणार आहे. त्यासोबत बीड नगर परिषद सोडून इतर पाच नगर परिषदमध्ये 100% ठिकाणी मतदान केंद्रावर आम्ही CCTV लावणार आहे. याच्या कंट्रोल युनिट माझ्या स्तरावर आणि ROच्या स्तरावर असणार आहे. त्यासोबत बीड नगर परिषदमध्ये मतदान केंद्राची संख्या जास्त असल्यामुळे आम्ही 52 ठिकाणी CCTV लावणार आहे. त्यासोबत मला सर्व जो उद्या वोटिंगसाठी येणारा नागरिकांना मला आव्हान आहे की आम्ही मतदान केंद्र 100 मीटरच्या पेरिमीटरमध्ये आम्ही मोबाईल फोन एलाव करणार नाही. त्यासोबत आम्ही मतदानसाठी सुद्धा तुम्ही आत जाताना सुद्धा तुम्ही काळजी घ्या की तुमच्याकडे मोबाईल नसावा म्हणून, त्याच्यासुद्धा आपण स्ट्रिक्ट ॲक्शन एन्शुअर करणार आहे. त्यासोबत सर्व प्रिसाइडिंग ऑफिसरला, सर्व पोलिंग ऑफिसर्सला आम्ही याच्यासुद्धा सूचना दिलेला आहे की ID कार्डचं सुद्धा व्हेरिफिकेशन व्यवस्थित पद्धतीने करावा, त्याच्यासुद्धा आपण सूचना दिलेला आहे. परत मी सर्व वोटर्सला एकदा आवाहन करतो की उद्या तुम्ही बाहेर निघून तुमच्या वोटिंगचा हक हे बजावला पाहिजे. धन्यवाद.